शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी यवतमाळात आझाद मैदान येथे जयस्तंभासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाची शुक्रवारी सुरुवात करण्यात आली. जोपर्यंत कापसाला, सोयाबीनला व इतर कृषी उत्पन्नाला योग्य दाम देत नाही, तसेच शेतकऱ्याच्या समस्या सोडवल्या जात नाहीत, तोपर्यंत आम्ही अन्नाचा एकही कणाला हात लावणार नाही, असा निर्धार अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी घेतला आहे. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आपली लढाई असून जीव गेला तरी चालेल पण मागे हटणार नाही, अशी प्रखर भूमिका आंदोलनकर्ते शेतकरी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी मांडली आहे. अनेक शेतकऱ्यांनी यात उपस्थित राहून अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला. ही लढाई तमाम शेतकऱ्यांच्या न्याय हक्काची आहे, त्यामुळे आता नुसता पाठिंबा देऊ नका तर या आंदोलनात सहभागी व्हा, असे आवाहन यावेळी अनशनकर्त्यांनी केले आहे. आता सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचे नाही, असे सांगत हे आंदोलन टप्प्याटप्प्याने पेटणार असल्याचे कृष्णा पुसनाके यांनी सांगितले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना प्राध्यापक पंढरी पाठे पुढे म्हणाले की, हे सरकार वारंवार सांगत असते की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालतो, त्यामुळे छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंना स्मरून हे आंदोलन करीत आहोत. या सरकारला सद्बुद्धी दे अशी प्रार्थना केली. सोयाबीन कापसाच्या आंदोलनाचे केंद्र आता यवतमाळ करायचे आहे का? तर महाराष्ट्रात कापूस पिकाचे सर्वाधिक जास्त उत्पादन हे यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होते, असे ज्ञानेश्वर गायकवाड यांनी स्पष्ट केले. सोयाबीन, कापूस तसेच पीक विमा, शेतकरी पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी हे आंदोलन केले जात आहे. त्यामुळे या आंदोलनाचा राजकीय अर्थ लावू नका. जोपर्यंत आंदोलन संपत नाही तोपर्यंत मी राजकीय भाष्य करणार नाही, असेही पाठे यांनी सांगितले. अंबानी अदानीचे कर्ज माफ करायला सरकारजवळ पैसा आहे, मात्र शेतकऱ्याचे कर्ज माफ करायला पैसा नाही का, असा सवाल या आंदोलनात केला जात आहे. या अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात करताना प्रकाश कांबळे, नंदू कुठे, निलेश आगलावे, अभय अणासने, सखुबाई कांबळे, गजानन ढोरे, देवेंद्र वावरकर, प्रशांत कुटे, शिव कुटे, प्रतीक इंगोले, रुपेश माकडे, निनाद सुरपाम, प्राध्यापक प्रवीण देशमुख, बाळासाहेब मांगुळकर, जयसिंह चव्हाण, अनिल चौरे, सय्यद साहेबराव इत्यादी उपस्थित होते.